संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव परिसरात पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या काँक्रिटीकरणाच्या कामामुळे तसेच महामार्ग प्रशासनाच्या नियोजन शून्यतेमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून त्याचा फटका वाहन चालकांसह परिसरातील व्यावसायिक व नागरिकांना बसताना दिसत आहे. गुरुवार दिनांक एक मे रोजी सकाळपासूनच वाहतूक व्यवस्था विस्कळीत होऊन दुपारपर्यंतही वाहतूक व्यवस्था सुरळीत झाली नव्हती. त्यामुळे प्रवाशांना तासनतास वाहतूक कोंडीत अडकून मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. पुण्याकडे जाणाऱ्या लेनवर काँक्रिटीकरणाचे काम सुरू असल्याने नाशिककडे जाणाऱ्या लेनवरून वाहतूक वळवून देण्यात आलेली आहे. एकेरी वाहतूक, अवजड वाहने यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. महामार्ग प्रशासनाकडून वाहतुकीचे नियोजन केलेले नसल्याने पुरता बोजवारा उडाला आहे. घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी हे कर्मचाऱ्यांसह महामार्गावर दाखल होत त्यांनी वाहतूक व्यवस्थित सुरळीत करण्याचा प्रयत्न केला व महामार्ग प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनाबद्दल उपस्थित महामार्ग कर्मचाऱ्यांचा चांगला समाचार घेतलाय.
असं नाही, ट्रॅफिक जाम झालेलं दिसतंय. तुमच्या लोकांनी मदत काहीच होत नाही. आता जर लोक आले असते, चार लोक तुमच्या मदतीला, तर ट्रॅफिक फ्री झाले. इकडून इकडे कशाचं इथं मेन. तुम्हाला काय सांगितलंय, मोठी गाडी आली का लक्ष ठेवा. अरे ते नको सांगू, मोठी गाडी आली की तिथूनच सोडायला नाही पाहिजे. का सोडली तिथून? अरे का सोडली?
म्हणजे माणसं ठेवा जास्त रे.
काहीच नको सांगू रे. तुम्ही लोक आहे ना, ते जाऊ दे, ते नको सांगू. ड्रायव्हर नाही तिथं तुमचे लोक ठेवायचे आणि पोलिसांचे नंबर आहे, पोलीस येतील ना नाही ऐकलं. आता मी त्याला अटक करणार आहे, मी त्याला जेलमध्ये ठेवतो. हे काय?
रस्त्याचे काम सुरू झाल्यापासूनच वाहतूक कोंडी होत आहे. महामार्ग प्रशासन व पोलिसांचे कुठलेही नियोजन नाही. संथगतीने सुरू असलेले काम तातडीने पूर्ण करावे, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल, असे यावेळी बोटा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे म्हणाले.
पासून नाशिक पुणे नॅशनल हायवेचं काम चालू आहे, कॉन्क्रीट रस्त्याचं काम चालू आहे. पण कॉन्क्रीट रस्त्याचं काम चालू असताना प्रशासन असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा नॅशनल हायवे असेल, यांचं कोणतंही ट्रॅफिकचे नियोजन नाही आहे. जेव्हापासून रस्त्याचं काम चालू झालंय त्यापासून या रस्त्याला कायमच ट्रॅफिक जाम होते. आज घारगावचं काम जवळजवळ पंधरा दिवस, त्या घारगाव हे मोठं गाव आहे पठार भागातलं, त्या गावामध्ये आज पंधरा दिवसापासून कॉन्क्रीटचं काम चालू आहे. रोजचं दहा मीटर आणि पाच मीटर काम करण्याचं काम हे करतायत आणि रोज सकाळ दुपार संध्याकाळ दोन दोन तीन तीन तास ही ट्रॅफिक इथे जाम होती. प्रशासनामध्ये नॅशनल हायवेवर जे पोलीस आहेत त्यांना वेळोवेळी कळवल्यानंतर सुद्धा ते कधी ट्रॅफिक काढायला येत नाही. नॅशनल हायवेचे लोक सुद्धा त्यांचं कधी त्यांचं इथे नियोजन नसतं की ही जे ट्रॅफिक वन वे करतात, वन वे करता असताना मध्ये बॅरिकेटिंग टाकलं पाहिजे, कधी बॅरिकेड टाकले जात नाही. कॉन्ट्रॅक्टर जी कंपनी आहे त्या कंपनीच्या माणसं सुद्धा कधी ट्रॅफिक काढायला नसते. माझी प्रशासनाला त्या कॉन्ट्रॅक्टर नॅशनल हायवेला विनंती का ह्या सर्व गोष्टीचं नियोजन करून हे आपण ही ट्रॅफिक जी कायमच जाम होते, घारगाव असेल, त्याच्यानंतर तो आमचा चन्नापुरी घाट आहे, चन्नापुरी घाट तर रात्रीची दिवसा सकाळी चोवीस तास ट्रॅफिक जाम आहे, एकदम स्लो ट्रॅफिक चालू आहे. तर साऱ्या प्रशासनाला विनंती की नॅशनल हायवेचे जे पोलीस आहेत त्यांना सुद्धा विनंती की तुम्ही रस्त्याला गाड्या अडवण्यापेक्षा गाड्यांची तुम्ही ट्रॅफिक काढली पाहिजे, ट्रॅफिकचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. त्या दृष्टीने प्रशासन प्रयत्न करावे असं मला वाटतं. आणि कॉन्क्रीट जे कॉन्क्रीटचं काम चालू आहे, कॉन्क्रीटचं काम अतिशय धीम्या गतीने चालू आहे. त्या कॉन्ट्रॅक्टर आणि नॅशनल हायवेला माझी विनंती की हे काम पटापटा संपून, हे काम कधी लवकर संपून आणि ट्रॅफिक कधी चांगली लवकर होईल या दृष्टीने प्रयत्न करावे. सध्या लग्नाचा सीझन आहे, लग्नाचा सीझन असल्यामुळे खूप ट्रॅफिक रस्त्याला असते. ज्या मोठमोठ्या गाड्या आहेत, ज्यांचं गाड्यांचं वेट जास्त आहे, ज्यांची बॉडी मोठी आहे, त्या गाड्यांना रात्रीची परवानगी असते. पण इथं कोणत्याही नॅशनल हायवेचं नियोजन नसताना या गाड्या दिवसा घुसतात आणि सगळी ट्रॅफिक जाम होती. प्रशासनाने याच्यावरती लक्ष देऊन लवकरात लवकर ट्रॅफिक लक्ष द्यावे, नाही तर अन्यथा आम्हाला सर्व पठार भागातील सर्व लोकांना रस्त्यावरती उतरून रस्त्यावरती रस्ता आम्हाला आंदोलन करायची वेळ येऊन देऊ नका, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
वाहतूक कोंडी होत असल्याचे वेळोवेळी महामार्ग प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना कळवले आहे, तरीही ते दखल घेत नाहीत. मात्र अधिकारी व ठेकेदार कंपनी यांची काहीतरी मिलीभगत आहे का, असा प्रश्न एन एस यू आयचे गौरव डोंगरे यांनी उपस्थित केलाय.
पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाचं काम गेल्या पाच ते सहा महिन्यापासून या कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे आणि आपण पाहतोय की कॉन्क्रिटीकरणाचं काम जेव्हापासून चालू झालंय तेव्हा या कामात मोठ्या प्रमाणात अपघात झालेत, अनेक जण मृत्युमुखी पडले. या रस्त्याचं ज्यावेळेस वाईडनिंगचं काम झालं, ज्यावेळेस हा रस्ता चौपदरीकरण झाला त्यावेळेस इतके मृत्यू किंवा इतके अपघात झाले नाही तितके अपघात या ठेकेदार असेल किंवा नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे जे काही अधिकारी असतील यांच्या गैरसोयीमुळे हे झालेलं आहे. मी सातत्यानं संगमनेर आणि या बोटा या भागात प्रवास करत असतो. आता पण मी बोट्यावरून संगमनेरला चाललोय. साधारणतः माझा धारगावला या दौलत हॉटेलपासून म्हणजे साधारण एक अर्धा ते पाऊण किलोमीटरच्या अंतरामध्येच मी अर्धा तासापेक्षा जास्त वेळ गेला. मागच्या महिन्यात देखील मी माऊलीच्या घाटामध्ये दोन अडीच तास अडकलो होतो. नॅशनल हायवेचे जे ज्युनियर इंजिनियर आहेत दिलीप शिंदे यांना देखील सातत्यानं संपर्क करायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा कुठल्याही प्रकारची सकारात्मक भूमिका जी काही आहे नागरिकांच्या हिताची ती दिसत नाही. नेमकं ठेकेदार आणि त्यांची ही काही मिली भगत आहे की काय हे शोधण्याची गरज आहे. आणि जर असंच जर चालू राहिलं तर येण्या येणाऱ्या काळामध्ये नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्हाला करावं लागेल आणि हे जे काही काम चालू आहे ते बंद केल्याशिवाय आम्हाला पर्याय उरणार नाही. तर याची प्रशासनानं दखल घ्यावी अशी मी विनंती करतो.
रस्ता कामात नियोजनाचा अभाव असून हा रस्ता सोयीसाठी चालला आहे का गैरसोयीसाठी चाललाय हेच आम्हाला समजत नाही, असे म्हणत सुधारणा न झाल्यास आंदोलन करणार असल्याचा इशारा आंबी खालसा सोसायटीचे चेअरमन सुरेश कान्होरे यांनी दिलाय.
हायवेचं काम चालू असल्यामुळं या ठिकाणी अतिशय ट्रॅफिक जाम आज झालेली आहे आणि रोजच होत असते. खरं म्हणजे त्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळं त्यांनी व्यवस्थित ते प्रशासन नियोजन करायला पाहिजे. हायवेवाले असतील, ट्रॅफिकवाले असतील, सर्वांनी एकत्र येऊन त्यांनी संघटितपणे याचं नियोजन खऱ्या अर्थानं करायला पाहिजे. ते होत नाही आणि इतक्या धीम्या गतीनं काम चाललंय का. इथं घारगाव स्टँड आहे, अतिशय जास्त वस्तीचे वर्दळीचं ठिकाण असल्यामुळे इथं तरी स्पीडने काम खऱ्या अर्थानं करायला पाहिजे, ते केलं जात नाही. आणि त्याच्यामुळं नियोजनाचा अभाव असल्यामुळं आज आज अशी परिस्थिती झाली. हा रस्ता लोकांच्या सोयीसाठी चाललाय का लोकांच्या गैरसोयीसाठी झालाय, अशी परिस्थिती आज मला वाटतं पंचवीस तीस माणसांचे तर नुसते ऍक्सिडेंट झाले असते. अशा पद्धतीची परिस्थिती असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचं नियोजन खऱ्या अर्थाने या ठिकाणी होत नाही. इथून पुढच्या काळात जर अशीच परत परिस्थिती राहिली तर याचा सर्व समाजाला, सर्व ग्रामस्थांना एक वेगळा विचार करून या रस्त्याच्या रस्त्याच्या सोयीसाठी किंवा गैरसोयीसाठी याच्यासाठी रस्ते उतरण्याची वेळ या आमच्या सर्वांवर आल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. तरी प्रशासनाने लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने नियोजन करून ही वाहतूक सुरळीत करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
दरम्यान अनेक ग्रामस्थ, प्रवासी व घारगाव पोलिसांनी वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहतुकीचा जास्तच गुंता झालेला होता. तातडीने महामार्गावरील वाहतुकीच्या अडीअडचणी सोडवा, अन्यथा आम्हाला महामार्गावर उतरल्याशिवाय पर्याय नाही, असे ग्रामस्थांमधून बोलले जात होते. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.